कारण खरंच आहे, हळदी कुंकू म्हटलं तरी सगळ्या सौभाग्याच्या सगळ्या गोष्टी बायका आपल्या रांगोळीमधून काढायचा प्रयत्न करत असतात. कधी कधी त्या चुकतात, कारण ऑन the स्पॉटमध्ये एवढ्या नथीच्या डिटेलिंग्स काढणं आणि झुमक्याच्या किंवा बाकी काही म्हणालात तर हळदी कुंकूच्या करंड्याचं काही डिटेलिंग्स काढणं किती डिफिकल्ट असायचं. त्या आत्ता म्हणजे जर आपण ते रेडी करून घेतलं, अगदी डिझाईन काटेकोट असं काटेबंद असं डिझाईन त्याला आपण बॉर्डर बिडर घालून मस्त असं डिझाईन बनवून घेतलेली रेडी रांगोळी ठेवली तर ती खरंच खूपच मस्त असं पर्याय आहे, हो की नाही? म्हणजेच बघा ना, अगदी आपण जेव्हा म्हणत असतो की आपला हळदी कुंकूकडे कार्यक्रम असतो, रांगोळी काढणं हे शुभ असतं. स्वागत करण्यासाठी आपण रांगोळी काढत असतो, सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी ही रांगोळी आपण काढत असतो. दूर मतलब दूर ठेवावी शक्तींना, म्हणजे अशा ज्या शक्त्या आहेत ज्या निगेटिव्हिटी देतात, ह्या शक्तींना दूर ठेवण्यासाठी, वातावरण प्रसन्न करण्यासाठी आपण रांगोळी काढत असतो. स्त्रियांचा सन्मान करणं, मकर संक्रांतीसारख्या सणांना पारंपरिक आनंद देणं, सजावट देणं, हे तर आपल्या रांगोळीचा मेन उद्देश आहे.